Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आम्हाला मेसेज केले होते की परीक्षा कधी होईल, परीक्षेचे वेळापत्रक कधी येणार आहे, तसेच नवीन फॉर्म भरता येतील का, तसेच पहिल्या प्रयत्नात पास होण्यासाठी कशा प्रकारे अभ्यास करावे लागेल, असे बरेच प्रश्न आम्हाला विचारले होते. त्याबद्दल आज माहिती देण्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. ऑक्टोंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या सत्रामधील परीक्षा एक ते पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान घेण्याचे नियोजन होते. तथापि लोकसभा निवडणुकीसाठी परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांना सोपवलेल्या लोकसभेतील विविध जबाबदाऱ्या, राज्यभरामध्ये निवडणुकीदरम्यान सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना सोपवण्यात आलेल्या निवडणुकीची जबाबदारी व पर्यायाने हे कर्मचारी उपलब्ध होणार नसल्याची शक्यता आणि एप्रिल व मार्च दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण राज्यभरात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या M H C E T व इतर कोर्सेसच्या ऑनलाईन परीक्षा व त्यासाठी राज्यभरातील विविध इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज व खाजगी संगणक लॅब मोठ्या प्रमाणावर आरक्षित आलेल्या असल्यामुळे आपल्या संगणक परीक्षा व संगणक लघुलेखन परीक्षा विहित मुदतीत घेणे अडचणीचे झालेले आहे. त्याबरोबर एप्रिल दोन हजार चोवीसमधील परीक्षेसाठी तब्बल एक पॉईंट साठ लाख लक्ष उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. हे सर्व मुद्दे लक्षात घेता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणारी परीक्षा लांबणीवर टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. या परीक्षांचे सुधारित वेळापत्रक पुढीलप्रमाणे राहील. आपण संगणक लघुलेखन परीक्षेचे वेळापत्रक पाहू. संगणक लघुलेखन परीक्षा सर्व विषय सदर परीक्षा ही जिल्हा स्तरावर घेण्यात येईल. संगणक लघुलेखन परीक्षा शॉर्टहँड मॉक टेस्ट दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस व एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी होईल. म्हणजेच तुम्हाला वेबसाईटवर एक लिंक देण्यात येण्याची शक्यता आहे किंवा संस्थेच्या लॉग इनवर ती लिंक असेल, त्यावर आपण आपली परीक्षा कशा प्रकारे होणार आहे त्याबद्दलची माहिती मॉक टेस्टमध्ये दिली जाईल. आणि ॲक्च्युअल परीक्षेचा दिनांक हे वीस सहा दोन हजार चोवीस ते तेवीस सहा दोन हजार चोवीस या तीन दिवसामध्ये घेण्यात येणार आहे. डिक्टेशन हे ऑडिओ स्वरूपात असतील, तसेच तुम्हाला ते कॅम्प्युटरवर टायपिंग करायचे आहे. आधी आपण हाताने लिहित होतो, आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तसेच आधी हाताने लिहिले असल्याकारणाने तुम्हाला ट्रान्सलेशनचा टायमिंग हे जास्त होता, मात्र आता संगणकावर करण्यात आलेले असल्यामुळे त्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्या साठी आम्ही पाठपुरावा केला असता त्याचे लवकरच त्याबद्दल माहिती तुम्हाला देण्यात येतील असे बोर्डाने सांगितले आहे. तसेच वरीलप्रमाणे लांबलेला कालावधी लक्षात घेता परीक्षा परिषदेने नियमित व रिपीटर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता यावे यासाठी पंधरा ते पंचवीस एप्रिल या कालावधीकरिता नोंदणीची लिंक उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी तुम्हाला पंधरा ते पंचवीस एप्रिल ह्या कालावधीत जर कोणी अजून फॉर्म भरले नसतील किंवा रिपीटर असेल किंवा नियमित फॉर्म भरायचे असतील तर त्या त्या संस्थेमध्ये तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. तसेच या कालावधीत पूर्वी भरलेल्या फॉर्ममध्ये आवेदनपत्रामध्ये एडिट करावयाचे असल्यास एडिट लिंक देखील खुली राहील. तसेच परीक्षेचा अभ्यास कसा करावायचा ह्याबद्दल सांगावया गेल्यास तुम्ही दिवसातून कितीही डिक्टेशन घेतले तरी काहीही फायदा नाही. तुम्ही कमीत कमी एक किंवा दोन डिक्टेशनचे ट्रान्सलेशन करणे हे गरजेचेच आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्पेलिंग वगैरे चुका समजून येतात. परीक्षेत स्पेलिंग चुका तसेच ओमिशनमुळे विद्यार्थी फेल होत आहेत. त्यामुळे परीक्षेच्या पंधरा दिवस किंवा एक महिना आधी फक्त ट्रान्सलेशन न करता तुम्ही ज्या दिवसापासून डिक्टेशन घेत आहात त्या दिवसापासून कमीत कमी एक जरी ट्रान्सलेशन तुम्हाला करणे गरजेचे आहे. परीक्षेच्या कालावधीमध्ये त्यामध्ये वाढ करता येते. तसेच ह्यावेळेसची परीक्षा ही एकदम स्ट्रिक्ट असणार आहे. तुम्हाला इकडे तिकडे बघता येणार नाही. सर्व सी सी टी व्ही कॅमेरेच्या अंडरमध्ये होणार आहे. आणि आपल्या चॅनलवरील प्रत्येक डिक्टेशन हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असल्याकारणाने तुम्ही ते डिक्टेशन तोंडपाठ केल्यासारखे पाठ करून ठेवा. त्यामधीलच डिक्टेशन ह्यावेळी पूर्वीच्या बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये आलेले आहेत हे तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे प्रत्येक डिक्टेशन किमान कमीत कमी पाच वेळा तरी तुम्ही त्याचे रिव्हिजन करणे गरजेचे आहे. जर त्यातूनच डिक्टेशन आला तर तुमचे त्या ठिकाणी फायदा होईल, कारण बऱ्याच वेळी जुन्या प्रश्नपत्रिकाच हे रिपीट होत असतात. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.